ड जीवनसत्वाच्या पूरक आहाराचा वापर धोकादायक हे तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याच लोकांमध्ये ड जीवनसत्वाची कमतरता असते, परंतु जर आपण तो पूरक आहार जो ड जीवनसत्व देऊ शकतो तो अति घेतला तर त्याचे अनेक परिणाम, दुष्परिणाम होऊ शकतात, असे बार्सिलोना येथे झालेल्या संशोधनात म्हटले आहे. अलीकडच्या वर्षामध्ये ड जीवनसत्व हा एक चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण ते पुरेसे न मिळणे हे अनेक रोगांशी निगडीत आहे आणि बहुतेक सामान्य लोकांमध्ये या जीवनसत्वाची कमतरता आपल्याला आढळते. आणि सध्या रोगप्रतिकारक शक्तीचे नियमन करण्यात ड जीवनसत्व खूप महत्त्वाची भूमिका बजावतं, यात शंकाच नाही आहे. याची कमतरता प्रत्यक्षात कोविड नाईन्टीन संसर्गाच्या वाईट रोगनिदानाशी संबंधित आहे. युरोपमध्ये आणि अमेरिकेमध्ये प्रत्येकी चौतीस टक्के कमतरता भासते. याशिवाय कॅनडामध्ये सदतीस टक्के आणि गरोदर स्त्रिया, वृद्ध, लहान मुले याशिवाय लठ्ठ लोक आणि सूर्यप्रकाशाच्या संपर्कात कमी येणाऱ्या लोकसंख्येच्या गटांमध्ये याचा धोका सर्वाधिक आहे. अन्नातून जर आपण ड जीवनसत्वाचा आहार घेतला तर तो उपयोगी आहे, परंतु कमतरता नसलेल्या लोकांमध्ये जर अतिवापर केला तर अतिजीवनसत्व म्हणून पातळीचा धोका हा वाढू शकतो.